नमस्कार मंडळी, तर हा आहे लास वेगासमधला sphere. ही एक अत्याधुनिक आणि भव्य अशी रचना आहे जी प्रामुख्याने कार्यक्रम, कॉन्सर्ट आणि व्हिज्युअल शोजसाठी वापरली जाते. sphere ही एक प्रचंड अशी गोलाकार इमारत आहे जी 366 फूट उंच आणि 516 फूट रुंद अशी आहे. इथे robot आहेत, ते आपल्याबरोबर कोणत्याही भाषेत बोलू शकतात आणि आपल्या प्रश्नांचीही उत्तरं देतात.
Material science. It's a bit like baking a souffle with quantum physics. Complicated, yet intriguing.
स्पियरमध्ये जगातील सर्वात मोठी आणि सर्वाधिक रिझोल्यूशन असलेली LED screen आहे, जी आतून आणि बाहेरूनही बसवली आहे. यात जवळजवळ 17,500 लोक एकाच वेळी बसून शो बघू शकतात. तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे शोज होतात आणि शोनुसार ह्याचं तिकिटाचे दरही वेगवेगळे असतात. आणि त्यातला सगळ्यात फेमस असा शो म्हणजे पोस्टकार्ड फ्रॉम अर्थ हा 50 मिनिटाचा शो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये दोन अंतराळवीर स्पेसमध्ये गेल्यानंतर जागे होतात आणि ते पृथ्वीच्या आठवणी विसरलेले असतात. तर त्या पृथ्वीच्या आठवणी ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतात. 18,000 रिझोल्यूशन असलेली ही स्क्रीन फक्त आपल्या समोरच नाही तर संपूर्ण सभागृहात पसरलेली आहे. याचे 3D sound effects, कंपन देणाऱ्या खुर्च्या, वारा, धुकं, सुवास हे सगळ्या तंत्रज्ञानामुळे असं वाटतं की आपण स्पेसमध्ये आहोत आणि पृथ्वीभोवती फिरतोय.
For we have lived upon this land for many years, and everywhere we lay our hand.
हा अनुभव इतका वास्तवदर्शी आहे की लास वेगसला जाणाऱ्या प्रत्येकाने हा शो नक्की पाहायला हवा.
And as it multiplied, life changed, taking on many forms.
Every form it could imagine itself to be.
Flocking in swarms, in schools. Life invented itself, adapted itself.
तर हा आहे लास वेगासमधला caesorpalace. येथील डिझाईन रोमन संस्कृतीवरती आधारित आहे. यातील भव्य स्तंभ, राजेशाही मूर्ती, कारंजे, संगमरवरी भिंती एकदम रोममधील राजवाडा असल्यासारखा वाटतो. बाकीच्या हॉटेलप्रमाणे इथेही राहण्याची, शॉपिंगची आणि कसिनोची सोय आहे. इकडचे छत पाहून असं वाटतं की आपण बाहेर आकाशाखाली आहोत. या छताची खासियत म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्याचे रंग बदलतात.
इकडे दर एक तासाला atlanticshow असतो. हा शो म्हणजे ॲनिमेटेड पपेट शो आहे, ज्यात राजा ॲटलांटिस, त्याचा मुलगा आणि त्याची मुलगी ह्यांच्या सत्तेसाठी संघर्ष होऊन ॲटलांटिसचा विनाश कसा होतो हे दाखवलंय. हे पाहून आपल्याकडच्या गणपतीमधल्या हलत्या देखावांचीच मला आठवण झाली. तर हे आहे लास वेगासमधलं व्हेनेशियन हॉटेल. ह्याचं डिझाईन इटलीतल्या व्हेनिस या शहरावरती आधारित आहे. यातलं महत्त्वाचं आकर्षण म्हणजे इथे गंडोला नावाच्या बोटीमध्ये बसून पाण्यात एक राईडसुद्धा घेता येते. तर हे आहे लास वेगासमधलं luxurhotel, जे एका भव्य पिरॅमिडच्या आकारामध्ये बांधलं आहे, जे प्राचीन इजिप्तचं प्रतीक आहे. तर हे आहे एक्सकॅलिबर हॉटेल. रंगबिरंगी टॉवर्स असलेलं हे हॉटेल परिकथेतली राजवाडा असल्यासारखं वाटतं. इथे मी कसिनो देखील ट्राय केला आणि जेवढे पैसे लावले ते सगळे हरले सुद्धा. पण लास वेगासमध्ये आलो म्हटल्यावरती कसिनोचं पण एक्सपिरियन्स घ्यायलाच हवा. तर अमेरिकेच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त इथे लोक प्रचंड गर्दी करतात आणि त्यानिमित्ताने इथे फायरवर्क देखील केलं जातं. तर असं हे अमेरिकेतलं लास वेगस तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.